Hi, welcome to all of you. आता या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती याच्यामध्ये ज्यांनी कोणी अर्ज केलेला आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी आणि शिपाई व हमाल या पदासाठी, तर याचा syllabus आपण डिस्कस करत आहे. तर त्याच्यामध्ये पहा, सर्वात आधी आपण करू कनिष्ठ लिपिक. पहिले तुम्ही जे पेपरचा जो पॅटर्न आहे तो लक्षात घ्या की कनिष्ठ लिपिकसाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला एकूण प्रश्न जे राहतील ते प्रश्न 40 राहतील आणि त्याला गुण राहतील 40. म्हणजे प्रत्येक प्रश्नाला म्हणजे एका प्रश्नाला एक गुण तिथं राहणार आहे. ज्यांनी कोणी कनिष्ठ लिपिकसाठी अर्ज केला असेल त्यांना 40 प्रश्नाची टेस्ट राहणार आहे ते. त्याच्यामध्ये 40 प्रश्नाला गुण जे आहेत ते 40 आहेत, म्हणजे एका प्रश्नाला एक गुण. आणि तुमची जे प्रश्न आहेत ते बहुपर्यायी असतील, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची एक्झाम होणार आहे आणि वस्तुनिष्ठ प्रकारची इंग्रजी किंवा मराठी भाषेतील प्रश्न तिथं असतील. ठीक आहे. आणि ज्यांनी कोणी आता शिपाई किंवा हमाल या पदासाठी अर्ज केलेला आहे तर याच्यामध्ये जे एकूण प्रश्न आहेत ते एकूण प्रश्न आहेत 30 आणि गुण आहेत 30. म्हणजे इथं पण प्रत्येक एका प्रश्नाला एक गुण इथं राहणार आहे आणि हे सुद्धा बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे इंग्रजी किंवा मराठी भाषेतील प्रश्न राहणार आहेत. तर आपल्याला हा पहिले जो एक्झाम पॅटर्न आहे तो लक्षात ठेवायचा आहे. आता तुम्हाला एक्झाम पॅटर्न जर समजला की कनिष्ठ लिपिक या पदासाठी 40 प्रश्न, ज्यांनी कोणी कनिष्ठ लिपिक या पदासाठी अर्ज केला 40 प्रश्न 40 गुण, प्रत्येक प्रश्नाला एक गुण राहणार आहे. त्यानंतर शिपाई व हमाल या पदासाठी ज्यांनी अर्ज केला त्यांच्यासाठी 30 प्रश्न आणि 30 गुण, म्हणजे एका प्रश्नाला एक गुण याच्यामध्ये राहणार आहे. त्याच्यानंतर आपण जर आता याचा syllabus पाहिला तर syllabus मध्ये पहा आपल्याला काय काय विचारणार आहे. इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण आणि चालू घडामोडी. तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला याच्यामधून कव्हर करून घ्यायच्या आहेत. आता इतिहास इथं स्पेशल मेन्शन केलेला नाही आहे, महाराष्ट्राचा का आधुनिक भारताचा का कशाचा. तर तुम्हाला इतिहासामध्ये जेवढ्या काही महत्त्वाच्या घडामोडी दिसतील, म्हणजे कोणाचं वृत्तपत्र कोणतं होतं किंवा मग कोणी कोणतं पुस्तक लिहिलं, त्याच्यानंतर कोणाला कोणत्या पदव्या देण्यात आल्या, त्याच्यानंतर एखादं जे महत्त्वाच्या इव्हेंट्स झाले तर त्याचे जे इयर असतात ते इयर तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. तर ते इतिहासाचे जे प्रश्न येणार आहेत ते तुम्हाला अशा प्रकारचे वरवरचे जेवढे काही असतील एकदम महत्त्वाच्या घडामोडी, तर ते महत्त्वाच्या घडामोडी तुम्हाला इतिहासामध्ये करायचं आहे. सेम तुम्हाला नागरिकशास्त्रामध्ये करायच्या महत्त्वाचे काही कलमं असतील ते कलमं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या कलमाला कोणी काय म्हटलेलं आहे ते लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जे महत्त्वाचे कलम आहेत किंवा मग राज्यपालाची नियुक्ती कोण करतो, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतो, महाधिवक्त्याचं कलम कोणतं है ना, राष्ट्रपतीचं कलम कोणतं, तर सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयाचं कलम कोणतं, तर अशा प्रकारचे जे महत्त्वाचे न्यूज असतात ते तुम्हाला नागरिकशास्त्रामधून कव्हर करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर विज्ञान विषय, तर विज्ञान विषयावरही तुम्हाला तसंच करायचं आहे. जे महत्त्वाच्या महत्त्वाच्या कोणत्या रोगासाठी कोणती औषध वापरली जाते, अशा टॉपवरचे जे न्यूज असतात ते सर्व न्यूज तुम्हाला याच्यामधून कव्हर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर भूगोल, भूगोल इथं स्पेशल मेन्शन केलेला नाही आहे की कशाचा भूगोल, महाराष्ट्राचा का भारताचा. तर भूगोलामध्ये ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी असतात किंवा महत्त्वाच्या जे चॅप्टर असतात आणि त्याच्यामधले जे टॉपच्या न्यूज असतात वरवरच्या, ते वरवरच्या सर्व तुमच्या पाठ असल्या पाहिजे की भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता, सर्वात मोठी नदी कोणती, महाराष्ट्रातली कोणती, कोणती मृदा मोठ्या प्रमाणावर आढळते, ठीक आहे. तर स्थलांतर, त्यानंतर वेगवेगळ्या शेतीचे प्रकार असतात ते, अशा न्यूज म्हणजे जे वन लायनर घडामोडी असतात ते वन लायनरवर तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे. तर हे तुम्हाला भूगोलामध्ये इथून कव्हर करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर क्रीडा जे latest current मध्ये चालू आहे त्या क्रीडा करून घ्यायच्या आणि ओल्डमध्ये कोणता चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर अशा प्रकारच्या क्रीडाच्या जे घडामोडी असतील ते तुम्हाला लुसेंटमध्ये भेटून जाईल. तर तसं तुम्हाला कव्हर करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर साहित्य तुम्हाला कव्हर करून घ्यायचं आहे, कोणाचं कोणतं पुस्तक आहे, कोणता पुरस्कार कोणाला भेटला, तर त्याच्यामधून ते तुमचं कव्हर होऊन जाईल. तसंच व्याकरण, आणि व्याकरणमध्ये तुम्हाला तर माहीत आहे व्याकरणमध्ये जे महत्त्वाच्या व्याकरण असते ते ते वरवरचंच तुम्ही करायचं आहे, जास्त डीप तुम्हाला जायचं नाही आहे. त्यानंतर चालू घडामोडी तुम्हाला कव्हर करायचं आहे. तर आपण आपल्या चॅनलवर 3 महिन्याचं म्हणजे जानेवारी, डिसेंबर आणि नोव्हेंबर असं 3 महिन्याचं लेटेस्टवालं current अफेअर आपण अपलोड केलेलं आहे, तर ते तुम्ही पाहू शकता किंवा तुमच्याकडे कोणतंही बुक असेल किंवा अदर व्हिडिओही तुम्ही पाहू शकता. पण तुमचं जेवढे काही मार्क्स याच्यामध्ये येणार आहे चालू घडामोडीमध्ये ते ते तुमचे तिथून कव्हर झाले पाहिजे. तर हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की सामान्य ज्ञानाच्या चाचणीसाठी कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल यांच्यासाठी चाळणी परीक्षा जी आहे ते खालीलप्रमाणे घेतले जाईल. जे आपण पाहिलं की बा कनिष्ठ लिपिक पदासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला 40 प्रश्न राहतील आणि गुण राहतील 40. शिपाई व हमाल पदासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला 30 प्रश्न राहतील आणि गुण राहतील 30, म्हणजे प्रत्येक एका प्रश्नाला एक गुण. आणि कोणकोणत्या विषयावर आपल्याला ते प्रश्न विचारणार आहेत ते पण आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण इतिहास पाहिला, नागरिकशास्त्र, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण आणि चालू घडामोडी. परंतु एक पॉईंट इथं त्यांनी दिलेला आहे, तो पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, तो पॉईंट तुम्ही लक्षात घ्या. पहा, कनिष्ठ लिपिक या पदासाठी जर तुम्ही अर्ज केला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला संगणक ज्ञानावरील प्रश्नाचाही समावेश केला जाईल. कशाचा? संगणक ज्ञानावरील प्रश्नाचाही तुम्हाला समावेश केला जाईल. तर मग कम्प्युटरवर जेवढे काही प्रश्न आतापर्यंत विचारले असतील किंवा कम्प्युटरची बेसिक माहिती जरी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही क्लिअर लक्षात घ्या. एक्झाम पॅटर्न तुम्हाला समजलं असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला syllabus मध्ये काय काय विचारतील. फक्त एक गोष्ट लक्षात तुम्हाला इथं घ्यायची की मॅक्झिमम तुम्हाला वन लायनर जेवढं करता येईल तेवढं वन लायनर तुम्ही इथं करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचे प्रश्न क्लिअर होऊन जातील. जास्त डीप काही याच्यामध्ये जाण्याची गरज नाही, परंतु वन लायनरमध्ये जेवढे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न तुम्हाला कव्हर करून घ्यायचे आहेत, महत्त्वाच्या महत्त्वाच्या घडामोडी. धन्यवाद.